महापालिका निवडणुकीतील उमेदवारी अर्ज मागे घेण्याची आज शेवटची तारीख होती आणि यावेळी दोन उमेदवार गायब झाल्यामुळे मनसेची चिंता मात्र वाढली. अहिल्यानगरपासून मुंबईमध्ये शिवतीर्थापर्यंत सर्वांचीच दांडेगोल झाली. राज ठाकरेंनी थेट अहिल्यानगर पोलिसांना फोनही केला. कार्यकर्त्यांची धावाधाव सुरू झाली. मात्र मनसेचे हे दोन उमेदवार नेमके गेले कुठे आणि ते आता कुठे आहेत, पाहुयात या संदर्भातला हा एक रिपोर्ट. ऐन निवडणुकीत मनसेचे दोन उमेदवार गायब. अहिल्यानगरच्या मनसे पदाधिकाऱ्यांची धावाधाव. राज ठाकरे ही पोलिसांच्या संपर्कात. उमेदवार गायब नाही तर देवदर्शनाला. महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत अहिल्यानगर मनसेच्या गोटात एकच खळबळ उडाली. उमेदवार माघारीची आज अंतिम मुदत होती आणि अशावेळी कालपासून मनसेचे दोन उमेदवार गायब झाले आहेत. प्रभाग क्रमांक 17चे मनसेचे उमेदवार राहुल जाधव आणि अंबरनाथ भालसिंग हे गायब झाल्याचं समोर आलंय. महत्त्वाची बाब म्हणजे कालपासून या दोघांशी संपर्क होत नाही, तरीही त्यांच्या कुटुंबियांकडून पोलिसात कुठलीही तक्रार देण्यात आली नाही. दुसरीकडे मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे स्वतः पोलिसांच्या संपर्कात असल्याची माहिती मनसे जिल्हाध्यक्षांनी दिली आहे. दरम्यान केडगावचा इतिहास रक्तरंजित आहे, कुटुंबियांसोबत आम्हीही काळजीत आहोत असं सचिन डफळ यांनी सांगितलंय.
आज या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेनेचे प्रभाग क्रमांक 17 मधील आमचे अंबरनाथ बालसिंगे, दुसरे आमचे कॅन्डिडेट राहुल जाधव, हे दोन्ही कॅन्डिडेट काल संध्याकाळपासून या ठिकाणी बेपत्ता झालेले आहे. याबाबत आम्ही माननीय कोतवाली पोलीस स्टेशनचे निरीक्षक यांना भेटून या ठिकाणी विनंती केलेली की या दोन्ही कॅन्डिडेटच्या बाबतीत आपण योग्य तो तपास करावा, जेणेकरून आजच्या केडगाव सारख्या भागातील परिस्थिती बघता निश्चितपणे याच्याबाबत काहीतरी मोठं षडयंत्र याच्या मागं असावं अशी शंका आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
अहिल्यानगर महापालिकेच्या 68 जागांसाठी निवडणूक पार पडतीये. सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांची जोरदार तयारी सुरू आहे. अहिल्यानगरमध्ये एकूण 477 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. मात्र शेवटच्या दिवसापर्यंत अनेकांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले. अशावेळी उमेदवारच गायब झाल्यानं अहिल्यानगर मनसेत मात्र खळबळ माजली होती. अखेर शुक्रवारी गायब उमेदवारापैकी एकाचा त्याच्या वडिलांना फोन आला आणि आपण देवदर्शनासाठी आलो आहे, उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत संपल्यानंतर परतणार असल्याचं त्याने सांगितलंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रभाग क्रमांक 17 मधील जे दोन उमेदवार गायब झाल्याचं काल आम्ही या ठिकाणी सगळे तपास करत होतो की नेमकी गेलेले कुठं आहेत. तर आज सकाळी त्यांच्या राहुल जाधव म्हणून आपले उमेदवार आहेत, त्यांच्या वडिलांना त्या मुलांचा दोघांचा फोन आलेला आहे की आम्ही या सगळ्या अर्जाच्या प्रक्रियेच्या झाल्यानंतर नगरला येणार आहे, कुठेतरी देवदर्शनाला ते गेलेले आहेत. तर त्यांचं कोणतंही अपहरण झालेलं नाही, कोणतीही वाईट घटना त्या ठिकाणी घडलेली नाही.
निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापलेलं असताना उमेदवारच गायब झाल्यानं त्यांच्या कुटुंबियांसह मनसे पदाधिकारीही घाबरून गेले होते. आता या उमेदवारांचं अपहरण झालेलं नाही किंवा त्यांच्यासोबत कुठलाही घातपाताचा प्रकार घडला नसल्याचं कळताच सगळ्यांचा जीव भांड्यात पडलाय. प्रसाद शिंदे, NDTV Marathi, अहिल्यानगर.